तर तुमच्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांकडून जेव्हा केव्हा तुम्ही सर्जरी करायचा विचार पण करत असाल तर हाताने सर्जरी न करता, पूर्वी काय करायचे, माझ्याकडं पन्नास साठ वर्षाचे पण लोकं येतात की त्यांचं Phimosis असून त्यांनी यंग एजमध्येच त्यांनी सर्जरी केलं नाही आणि तसंच अज्ञानामध्ये ते त्यांचं सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करत बसले. की माझ्याकडे येणारे प्रत्येक पेशंट मला म्हणतात, डॉक्टर साहेब स्वतःच डायग्नोसिस करतात, मला Phimosis झालेलं आहे, मला पॅराफायमोसिस झालं आहे, I am very happy. की इतकं तरी तुम्हाला सेक्स एज्युकेशन माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, प्रत्येक वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमची जे इंद्रियाची स्किन आहे, जे कातडी आहे समोरची, ती मागं पुढं करून तुम्हाला बघणं गरजेचं आहे. काय बघायचं तुम्ही की सुप्त अवस्थेमध्ये ती मागं पुढं जाते का एक, आणि जेव्हा तुमचं फुल इरेक्शन होतं तेव्हा पण मागं पुढं तुमची स्किन जाते का, ह्या दोन गोष्टीकडे तुम्हाला नक्कीच लक्ष देणं अत्यंत गरजेचं असतं. जर का तुमची स्किन मागं पुढं होत नसेल तर त्याला आम्ही म्हणतो Phimosis किंवा पॅराफायमोसिस. आणि ह्याच विषयी आज आपण मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे, कारण याची पेशंट माझ्याकडे खूप जास्त वाढलेले आहे, म्हणून तुमच्या नॉलेज मिळण्यासाठी, तुम्हाला सेक्स एज्युकेशन मिळण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना, आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Phimosis आणि पॅराफायमोसिस, हे मी दोन शब्द इतके फेमस करून टाकले की माझ्याकडे येणारे प्रत्येक पेशंट मला म्हणतात, डॉक्टर साहेब स्वतःच डायग्नोसिस करतात, मला Phimosis झालेलं आहे, मला पॅराफायमोसिस झालं आहे, I am very happy. की इतकं तरी तुम्हाला सेक्स एज्युकेशन माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेलं आहे आणि त्याचा खरोखर मला गर्व पण आहे. तर मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये Phimosis आणि पॅराफायमोसिस खूप कॉमनली माझ्याकडे पेशंट येतात आणि याचं मेन रिझन जे आहे की लोकांचं अवेअरनेस झालेलं आहे. पूर्वी काय करायचे, माझ्याकडं पन्नास साठ वर्षाचे पण लोकं येतात की त्यांचं Phimosis असून त्यांनी यंग एजमध्येच त्यांनी सर्जरी केलं नाही आणि तसंच अज्ञानामध्ये ते त्यांचं सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करत बसले. पण मित्रांनो, सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचं असेल तर आपले एक समोरची कातडी आहे ती मागं पुढं होणं हे अत्यंत गरजेचं पण आहे. पण आता मी हा व्हिडिओ का तयार करत आहे की बरेच लोकं काय करतात की सर्जरी जे करतात ते हाताने करतात. पूर्वी मी पण हातानेच करायचो, आम्ही स्किन कट करायचो आणि कमीत कमी दहा ते पंधरा आम्ही स्टिचेस मारायचो आणि त्याच्यामुळे काय व्हायचं, इथं पूर्ण गाठी गाठी निर्माण व्हायच्या आणि प्रॉपरली व्हायचं पण नाही. पण आजच्या अत्याधुनिक युगामध्ये, सायंटिफिक युगामध्ये आज आपल्याकडं जे इन्स्ट्रुमेंट आलेलं आहे ते अल्टिमेट सर्कमसिजन स्टेपलर आलेलं आहे. हे अल्टिमेट थोडंसं अजून महाग आहे पण खूप छान इन्स्ट्रुमेंट आलेलं आहे. आता हे म्हणजे पूर्वीच्या स्टेपलरपेक्षा पण हे ॲडव्हान्स स्टेपलर आमच्याकडे आलेलं आहे.
आणि या ॲडव्हान्स स्टेपलर केल्यामुळे, सर्जरी केल्यामुळं काय होतं की तुमची जे कातडी जी आहे समोरची ती स्मूथली कट होते. एक, पाच दहा मिनटाचं काम असतं. दोन, ॲडमिट व्हायची गरज नाही. तीन, काही तुम्हाला त्रास होत नाही. चार, कुठे काही ब्लिडिंग होत नाही. पाच, असे पाच बेनिफिट तुम्हाला ह्या सर्जरीमुळे मिळू शकतात. तर तुम्हाला जेव्हा केव्हा सर्जरी जर करायची असेल, माझ्याकडं तुम्हाला येणं शक्य नसेल तर तुमच्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांकडून जेव्हा केव्हा तुम्ही सर्जरी करायचा विचार पण करत असाल तर हाताने सर्जरी न करता तुम्ही स्टेपलर सर्जरीसाठी त्यांना नक्कीच प्रमोट करा. कारण हे स्टेपलर सर्जरी एक वेळ खर्च येतो पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येतो आणि लाईफ लाँग तुम्हाला याचे रिझल्ट खूप छान भेटतात. लाईफ लाँग आमची गॅरंटी वॉरंटी असते, काहीच काळजी करू नका. आणि केव्हा केव्हा तुम्हाला मी सांगतो की जेव्हा केव्हा तुम्ही सर्जरी करता तेव्हा तुम्ही डॉक्टरांना क्लिअर करा की तुमचं जे फ्रेन्युलम चिपकलेलं आहे ते पण कट करायचं का नाही कट करायचं तुमच्या इच्छेनुसार ते पण आम्ही कट करून देतो. तर दोन्ही सर्जरी एकाच वेळा एकाच खर्चामध्ये पण होऊ शकतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला सर्जरी करायची असेल Phimosis आणि पॅराफायमोसिससाठी तर नक्कीच तुम्ही निवड करा अल्टिमेट स्टेपलर सर्जरी. आणि ही माझ्या प्रत्येक आशाकिरण क्लिनिकमध्ये अवेलेबल करून दिली आहे. धन्यवाद मित्रांनो.